आज आपला यूट्यूबवरचा पहिला ब्लॉग आहे. इथं डेकोरेशनची सुरुवात केली आहे आम्ही. अशा प्रकारे सुंदर असं डेकोरेशन गणेशाचं झालं आहे. आतुरता आलेली आहे. झुमकरी वाज तगडी झुमकरी जरा दुधानं. हा. ए बंटी भाऊ, गणेशाला असं समोर टाकीवर बसून घरी आगमन केलेलं आहे. चालू आहे आपलं मंडळ आहे. हे भाऊ तापड तापण निघाली एकदम तावडीनं. ए दमानी घे घे, लय तावड निघाली तिकडे. आणि आमचे सभ्य माणसं पाटील आहेत आपल्यासोबत, गाडी बिडी मस्त आपल्या गणेश मंडळांना सिद्धिविनायक आणि ही मंडळी आहेत पाठीमागं, त्यांच्या पुढं आहेत. पाटलाय गाडी बिडी घेऊन आले. लोकांच काय दावा पाटील म्हणजे त्यांच्याशी दावा. आपलं आपलं बघा होय, आपली लाख रुपये गाडी, हे 1.5 लाख रुपये गाडी होय पाटील. सध्या आम्ही आहे आता इंदगाव पेट्रोल नाक्यावर, नॅशनल हायवे वर तुम्ही बघू शकताय. अहो आम्हाला आले काय आले तेव्हा वाटायचं आले मोसम नसताना, गर्लफ्रेंड नसताना येऊ पावलं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला, गणपती आला. गणपतीवर फोकस करायचा आपल्याला. कधी बरं आहे?
आपण मारतो. लाईट पडल्यावर काढू.
जाऊ दे की बाबा, लाईट.